हा, आम्ही ऑपरेशन थिएटरमध्ये आता. आईचं ऑपरेशन चालू आहे. आई, हां हां आई एकदम अ, शुद्धीवरती आहे. सगळं बोलते तुमच्याशी, तुमच्याशी बोलणार आहे ती. तिला काय विचारायचं असेल तर तुम्ही विचारून घेऊ शकता. बोला.
हॅलो. हां. हाय.
तात्या हसत्या चांगली.
हो हो.
कसं वाटतं सांग, कशी आहे ते सांग.
आहे की.
होय.
हां.
मागे दुखतंय वगैरे काय त्रास चाललंय मागे काय कळतंय का काय?
नाही काय करत.
होय.
हो.
काय नाही कळत, काय काळजी करू नकोस.
होय होय.
चांगली हसते ती काय. ते तात्या बघ तिकडे, तात्या मामा दिसते ती. मामा तात्या दिसते माग बघ.
होय होय.
मामा झाला.
हॅलो हॅलो,
हॅलो.
हा हा व्हिडिओ हा व्हिडिओ एवढ्यासाठी जोडला आहे, तुम्ही सगळेजण काळजीत असता, तुम्हाला माहिती व्हावं की पेशंटचं ऑपरेशन कसं चालू आहे, पेशंट कसा आहे. पेशंट एकदम खुश आहे, शुद्धीवरती आहे, तुमच्याशी गप्पा पण मारल्या. आता ऑपरेशनबद्दल डॉक्टर गुप्ते सर माहिती देतील. गुप्ते सर बोलतात तुमच्याशी. एक मिनिट.
नमस्कार नमस्कार नमस्कार. ऑपरेशन छान चाललंय. ऑपरेशन थोडं मोठं आहे. पाठीचे दोन ऑपरेशन आहे. मांस काढला आणि ते फ्रॅक्चर पण होता, तो पण नीट केला मी. ते ठरलं नव्हतं पण ते करून टाकलं, पण टेन्शन नको. आणि आता कमरेचा गॅप काढायला चाललोय. कमरेचं ऑपरेशन आता चालू करतोय. पाठीचं संपलेलं आहे. एकदा तिकडे दाखवा जरा. हमारे भरपूर लोक ना दाखवतो जरा, मार्केटिंग येईल. इकडे बघा, इकडे बघा, इकडे दाखवा. हे जे हे जे दिसतं ना इकडे इकडे. हे जे हे जे मांस वाढला होता ना, टोचत होता मज्जारज्जूला, ते काढण्यात आलंय. हे जे दाब दिसतोय हे कमी करण्यात आलाय. इथे स्क्रू बसवले, ज्यामुळे हे फ्रॅक्चर दिसतो तो पण नीट करण्यात आलेला आहे. आता हे पाठीचा हा ऑपरेशन आणि हा ऑपरेशन केलेला आहे. आता हे संपलेलं ऑपरेशन आहे. इथे क्लिप क्लिप टाकली, मजबूत केल्या मणक्याला जे फ्रॅक्चर होता क्लिप टाकली इकडे, चार स्क्रू आणि नटबोल्ट टाईट केलेले आहे. आता हे शिरदाब इकडे आहे कमरेला, हे माकड हाड आहे, दिसते का? दिसते का? हे माकड हाड आहे. आणि त्याच्यानंतर हा हा शिरदाब आहे, ते मांस टोचते ते शिरदाब आहे. आपण बघायला इकडे बघायला गेलो तर ही शीर मोकळी दिसतेय, ही शीर दबली आहे, आता कमरेचं ऑपरेशन करतोय या ठिकाणी. पाठीचं झालंय दोन ठिकाणी, आता कमरेचं करतोय. आणि सांगितल्याप्रमाणे आपले पेशंट पूर्ण शुद्धीवरती आहे, काही टेन्शन नाही आहे. आपण काय नातेवाईकांपासून काही लपून ठेवत नाही, हे सगळं सांगायचं तात्पर्य आहे की नातेवाईकांना पण माहिती असावं ऑपरेशन कसं चाललंय, काय चाललंय. आणि ऑपरेशन मध्ये पेशंट शुद्धीवर आहे, बेशुद्ध नाहीये, काही कोमामध्ये गेलेली नाहीये आणि आपल्यासोबत संवाद घालता घालता ऑपरेशन एवढं मोठं चालू आहे. एवढ्या पद्धतीचं ऑपरेशन म्हणजे पाठीचे दोन ऑपरेशन, एक बिना क्लिपचा, एक क्लिपचा, आणि कमरेचा आपला का कॅप, हे तीन ऑपरेशन एक समजून घ्या एका टायमाला. आणि ते असून सुद्धा पेशंट शुद्धीवरती आहे. असं ऑपरेशन जगात तुम्हाला कुठेही पाहायला भेटणार नाही. आता ऑपरेशन झाल्यानंतर तुम्हाला मी सांगतो नंतर. मी आता मी पुढच्या कमरेला उघडतो आणि ते क्लिअर करून देतो. ओके, नमस्कार, नंतर बोलू आपण, बिझी आहे मी थोडा. ओके ओके, बरोबर.
ऑपरेशन चालू असताना नातेवाईकांना काळजी असते ना की ऑपरेशन कसं आहे, पेशंट कसं आहे. काही आता गाडीमध्ये आहेत, गावाकडनं येतात, काही गावी आहेत,
काळजी सर्वांना असते.
काळजी सगळेच करतात ना. मग सगळ्यांना माहिती झालं पाहिजे की पेशंट कसं आहे. पेशंट उलट तुम्हाला पाहून तर अजून खुश झालं, बरोबर ना? तुम्हाला कसं वाटलं राहुल? तुम्हाला कसं वाटलं सगळ्यांना? बोला एकदा आयशी सांगू.
हॅलो. हा. होय होय.